नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल हनुमंतराव मोहिते. आज आमच्या या वांगी गावामध्ये, तालुका कडेगाव, जिल्हा सांगलीमध्ये कोल्हापूर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष राजकुमार पाटील असतील, आमचे महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष संदीप पाटील असतील, तसेच सर्व प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. हे पदाधिकारी फार लांबून आज या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपण बऱ्याच दिवसापासून सुरक्षा रक्षकांचं एक चांगलं काम उभं केलेलं आहे. कोल्हापूर जिल्हा म्हणजे अशी भरती केली होती की त्या भरतीला काही आधार नव्हता, बेस नव्हता. अशा वेळी महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघ आणि हे सर्व सुरक्षा रक्षक आमचे साथीदार उभे राहिले आमच्या बाजूने आणि जी भरती एकेकाळ शासन बोगस आहे म्हणत होतं त्या भरतीला रेग्युलाइज करण्याचं काम प्रामाणिक पद्धतीने महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघ आणि भारतीय मजदूर संघाने केलेलं आहे. आणि अनेक कामं कोल्हापूर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळात या सुरक्षा रक्षक महासंघातर्फे झालेली आहेत. आपल्याला माहित आहे, एस I सीचे बेनिफिट हे जर कोणामुळे सुरू झाले असतील तर महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघामुळे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुरू झाले. शासकीय योजना आपल्या सुरक्षा रक्षकांना पोहोचत नव्हता, त्यामुळे एक समाज कल्याणच्या माध्यमातून, कामगार कल्याणच्या माध्यमातून योजना मोठ्या प्रमाणात या कोल्हापूरमधील सर्व पदाधिकाऱ्यांनी प्रयत्न करून कामगार कल्याण कल्याण मंडळाच्या स्कीम्स या कोल्हापूरच्या सुरक्षा रक्षकांपर्यंत पोहोचवण्याचं प्रामुख्याने काम केलेलं आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अजून चांगलं काम करायचं आहे. आज फार मोठा एरिया फॉरेस्टचा एरिया, तिथे अजून आपले सुरक्षा रक्षक नाही आहेत. आज अशी इच्छा आहे सर्वांची की जसं होमगार्डला पाच टक्के आरक्षण पोलीस दलामध्ये दिलेलं आहे, तशा स्वरूपाचं पाच टक्के आरक्षण आपल्याही सुरक्षा रक्षक मंडळातील जे कॅपेबल आहेत, लायक आहेत, फिजिकल फिट आहेत, त्यांनाही होमगार्ड प्रमाणे पाच टक्के आरक्षण महाराष्ट्र सुरक्षा रक्षक मंडळातील या सर्व तरुण कॅपेबल असणाऱ्या उमेदवारांना त्या ठिकाणी भरतीमध्ये पाच टक्के, पोलीस भरतीमध्ये पाच टक्के आरक्षण द्यावं, अशा स्वरूपाची मागणी आगामी काळात कोल्हापूर जिल्ह्यामधून आपण करणार आहोत. ही मागणी एकदम रास्त आहे. होमगार्डपेक्षा आम्ही फार कर्तव्यदक्ष आहे, तेही चांगलं काम करतात, आम्ही त्यावर दुमत नाही, पण होमगार्डपेक्षा आज आम्ही चांगल्या दर्जाची सेवा देतोय. आम्ही आज आठ आठ बारा बारा तास ड्युटी करतोय, त्यामुळे होमगार्डपेक्षा आमचा प्राधान्याने शासनाने विचार करावा. आणि याविषयी आपण कामगार मंत्री जे आहेत आकाश पांडुरंग फुंडकर यांच्याशी पाठपुरवठा करणार आहे की शासकीय ज्या काही पोलीस भरती असेल त्यामध्ये सुरक्षा रक्षकांसाठी पाच टक्के रिझर्वेशन कोटा द्यायला पाहिजे, जेणेकरून चांगल्या दर्जाचे पोलीस अधिकारी असतील, पोलीस शिपाई असतील, आपल्या या प्रशासनाला आणि या राज्याला मिळतील. आपण त्यासाठी सदैव कटिबद्ध राहायचं आहे. ही मागणी अवास्तव्य आहे का, तर बिलकुल नाहीये.
काही लोक म्हणतील होणार नाही, पण खाकीबद्दलही लोक असेच म्हणत होते खाकी होणार नाही, परंतु ती केली. जेव्हा महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघ, तुम्ही सगळे आणि आम्ही सगळे कार्यकर्ते जेव्हा एखादी गोष्ट ठरवतो तेव्हा त्याला पूर्णपणे न्याय देतो, कारण की आमच्या सर्व मागण्या ह्या लॉजिकल आहेत, रास्त आहेत आणि कुठल्याही कायद्याच्या कक्षेत बसणारे आहेत, असा आवाज तर आम्ही काय मांडत नाही. त्यामुळे तुम्हा सर्वांना विनंती आहे आगामी काळात की या सुरक्षा रक्षकांसाठी आम्ही प्रशिक्षणाची एक चांगली स्कीम आखणार आहोत. मध्यंतरी सातारा जिल्ह्यामध्ये प्रशिक्षण झालं होतं. स्वतंत्र प्रशिक्षण केंद्र सुरक्षा रक्षक मंडळाचं हवं आहे अशा स्वरूपाची भूमिका घेऊन पोलीस भरतीमध्ये पाच टक्के आरक्षण हा आगामी काळात कोल्हापूरवाले सगळे अजेंडा राबवणार आहेत. तुम्ही सगळ्यांनी त्यांना साथ द्या हीच विनंती करतो. माझ्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आले, त्यांनी शुभेच्छा दिल्या, त्यांच्या शुभेच्छा मी स्वीकारतो. या शुभेच्छामुळेच आणखीन बळ मिळतं, आणखीन चांगलं काम करण्याची ताकद मिळते. आपला सर्वांचा आणि आपल्या सर्वांचा मी ऋणी आहे की आपण आम-, माझ्यावरती भरपूर प्रेम करता. या प्रेमाचा नक्कीच ऋणी व्हायला मला आवडेल. एवढं बोलतो, धन्यवाद.